विषय काय आहे मित्रांनो, आपल्यातली काही लोक एवढी नालायक आहे ना, एवढी हरामखोर आहे ना, म्हणजे त्यांना अजिबात आकली नाही. म्हणजे एखाद्या वेळी तुम्हाला फॉरेनर दिसली, वय भाई असं ओरडणार ना, तसं काय त्यांनी काय वेगळंच काहीतरी असं काहीतरी वेगळंच पाहिलं.
बात तो सही है। <laughs>
अरे माणूस आहे ती, बाई आहे ती, आपल्यासारखी, आपल्या आया बहिणीसारखीच आहे ती. अरे पण प्रॉब्लेम असं बघतात ना आईची कटकट, म्हणलं हे काय आहे? रशियन दिसली तर विषयच खोडा. म्हणजे आजूबाजूला पुण्यात तुम्ही बघता ना, रशियन वगैरे दिसते ना, या मुलांमध्ये फक्त एकच प्रश्न येतो, how much. अरे नालायकांनो, हे मी यासाठी बोलतो मित्रांनो. आणि ही काही लोक जमत आहे ना मित्रांनो, गोव्या बिव्याला फिरायला गेली ना, तिथे त्याला फॉरेनर्स लोकांना आलेले असतात, ते तिथं आपला वेळ वा- घालवण्यासाठी तिथं जाऊन त्यांच्यासोबत सेल्फी काढायचं. ठीक आहे, सेल्फी बिल्फी विचारून तुम्ही काढा ना, पण अशी फालतूगिरी करत असाल तर कसं होणार? म्हणजे का बोलतोय मित्रांनो मी, हा तुम्ही एकदा व्हिडिओ बघा आणि मग सांगा मी का कशाबद्दल बोलतोय. हा तुम्ही एकदा व्हिडिओ बघा, घ्या.
Look, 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 Indian Indian tourists are disturbing, disturbing this for foreigners. This Indian tourists are all disturbing for foreigners. Look.
पाहिला मित्रांनो, हा व्हिडिओ गोव्यातला आहे. गोव्यामध्ये एक फॉरेनर्स आहेत काही, तिथं मुलं फिरायला आल्यात, ते फुलं डायरेक्ट जाऊन त्या बाईच्या खांद्यावर हात ठेवतात त्या फॉरेनरच्या, तिला न विचारता सेल्फी काढतात. अरे हरामखोरांनो, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. तुमच्या आया बहिणीसोबत असा व्हिडिओ काढला, फोटो काढला, तुम्हाला कसं वाटेल? तुमची आई बहीण गेली अमेरिकेत, यू एसमध्ये, तुम्हाला दिसला असा, ये बाई बाय कोणतं युनिक प्राणी आलाय बाहेर इंडियातून, त्यांच्यासोबत आपण फोटो काढू, कसं वाटेल? आवडणार आहे का तुम्हाला? तुम्ही न विचारता काढतात, तुम्ही विचारून काढा, काही प्रॉब्लेम नाही. पण असे बरेच लोक आहेत. ही नाही, ह्याच्या आधी पण एक व्हिडिओ मी बनवला होता, पण तुम्ही आता त्या वर्ष झालं त्याच्या आधीचा व्हिडिओ येतो, त्यावेळेस पण त्यांनी असंच केलेले कृत्य मित्रांनो, असेच न सांगता खांद्यावर बिंद्यावर हात टाकतात डायरेक्ट. अरे हराम करणं हा विनयभंगाचा प्रकार आहे एक प्रकारे. हा कायदा सांगतो, हा डायरेक्ट न विचारता कोणाच्या अंगावर हात टाकणं, कोणाला बघणं, हा विनयभंगामध्ये येतो. तुमच्यावर हा केस टाकली पाहिजे का? मूर्खांचा बाजार आहे यार. कोण कुठली आहे यांच्यावर शिक यांच्यावर आहे ना गुन्हे दाखल झाले पाहिजे अशा लोकांवर. तिथं जाणार नाही, आपल्या लोकांना बी सांगतो असं करत नको, आपल्यातले पण आहे असतात गायबांदास असले दलिंद्री, हरामखोर साले भेंचो.